शेतकरी मित्रांनो, कांदा लागवड करायला लेबर भेटत नाही का? पंधरा हजार वीस हजार मागून तुमचा प्रति एकराचा खर्च किती वाया जातोय? मित्रांनो, खूप गंभीर समस्या सध्याच्या काळामध्ये माझ्या महाराष्ट्रातील कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांपुढे आहे. परंतु हे यंत्र पहा, स्वयंचलित ट्रॅक्टरच्या सहाय्याने आधुनिक तंत्रज्ञानावर विकसित कांदा रोपाची लागवड करणारं हे ट्रॅक्टरच्या मदतीने चालणारं एक कांदा लागवड यंत्र इथं बनवण्यात आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, एकदाच खरेदी करायचं आहे, वर्षानुवर्ष स्वतःचे कांदे लावा आणि तुमच्या जवळच्या शेतकऱ्याचे तुम्ही कांदा लागवड करून देऊ शकता. शेतकरी बंधूंनो, याचा एकंदरीत खर्चाचा जर विचार केला तर तीन लाख चोपन्न हजार रुपये आपल्याला या यंत्राचा खर्च बसलेला पाहायला मिळतोय. परंतु वर्षानुवर्ष तुम्ही या यंत्राच्या मदतीने ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपल्या शेतामध्ये कांदा लागवड करू शकता आणि इतर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सुद्धा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कांदा लागवड करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर निश्चित मला फॉलो करा आणि अधिक माहितीसाठी जास्तीत जास्त कमेंट करा. तुमच्यासारखे इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.